ऐतिहासिक पन्हाळगडावर तिथीनुसार गुरुवारी शिवजयंती साजरी होणार आहे. या उत्सवाची जोरदार तयारी करण्यात आली आहे. ऐतिहासिक वास्तूंवर विद्युत रोषणाई करण्यात आल्यानं परिसर उजळून निघालाय. शिवज्योती नेण्यासाठी विविध ठिकाणाहून शिवभक्तांची गर्दी लक्षात घेऊन नगरपालिकेनं विविध सोयी सुविधा निर्माण केल्या आहेत. इतर किल्ल्यांच्या तुलनेत पन्हाळगडावर छत्रपती शिवरायांचं भरपूर काळ वास्तव्य होतं, त्यामुळं पन्हाळगडाला मोठं महत्त्व आहे. दरवर्षी पन्हाळगडावर शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी होते. यावर्षी देखील संयुक्त शिवजयंती उत्सव कमिटीच्या वतीनं गुरुवारी मोठ्या उत्साही वातावरणात शिवजयंती उत्सव साजरा करण्यात येणार आहे. दरम्यान शिवज्योती नेण्यासाठी विविध ठिकाणाहून होणारी शेकडो भक्तांची गर्दी लक्षात घेऊन विविध सोयीसुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. पन्हाळगडावरील संयुक्त शिवजयंती उत्सव कमिटीच्या वतीनं नरवीर बाजीप्रभू पुतळा चौक तसंच जागोजागी भगवे ध्वज लावण्यात आल्यानं परिसर शिवमय झालाय. आज रात्रीपासून शिवज्योती नेण्यासाठी शिवभक्त गर्दी करतात. नगर परिषदेच्या वतीनं शिवरायांच्या मंदिराची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. मंदिरासमोर आकर्षक मंडप घालण्यात आला असून गुरुवारी दुपारी जन्मोत्सव साजरा करून सायंकाळी मोटरसायकल रॅली, वेशभूषा स्पर्धा, महाप्रसाद अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय.